नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री दुर्गा देवे नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः. उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण आई भगवतीच्या अनेक सेवा करत असतो. त्यातीलच एक मुख्य सेवा म्हणजे अखंड दिवा लावणे. आपण नवरात्रामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना केली असेल तर आपण घटस्थापनेसमोर अखंड दिवा लावत असतो. परंतु तुम्ही जर घटस्थापना करणार नसाल तरी देखील तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तुम्हाला घटस्थापना करायची नाही आहे किंवा तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही आहे, तुमच्याकडे देवीचा टाक असेल तरच तुम्हाला घटस्थापना करता येईल. जर तुमच्याकडे देवीचा टाक नसेल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. मग तुम्ही काय सेवा करू शकता? तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. जर तुम्ही वेगळे राहत असाल किंवा घरापासून लांब राहत असाल आणि तुमच्या मूळ घरी घटस्थापना केलेली आहे तरी देखील तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आता हा अखंड दिवा कोणी लावावा? तर अखंड दिवा कोणीही लावू शकते. स्त्री, पुरुष, कुमारिका, घरातील कर्ता व्यक्ती कोणीही हा अखंड दिवा लावू शकतो. जर तुम्ही गर्भवती असाल तरी देखील तुम्ही अखंड दिवा लावू शकता. विधवा, सुवासिनी, कुमारिका सर्वजण हा अखंड दिवा लावू शकता. अखंड दिवा लावून देवीची सेवा कोणीही करू शकते. घरातील कोणतीही व्यक्ती अखंड दिवा लावू शकते. तर आता अखंड दिवा कसा लावावा? तर अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला तो एका पाटावर किंवा चौरंगावर लावायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर तुम्ही जेथे घटस्थापना केली आहे तेथे घटासमोर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. जर तुम्हाला फक्त अखंड दिवा लावायचा असेल तर तुम्ही एक चौरंग किंवा पाट घेऊ शकता. त्यावर आपल्याला लाल, भगवे, पिवळे यांपैकी कोणतेही वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यावर आपल्याला आपल्या कुलदेवीचा किंवा आपल्या घरात ज्या पण देवीचा फोटो असेल तो ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर देवीची मूर्ती असेल, महालक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर तुम्ही ती त्या चौरंगावर मांडू शकता. त्यानंतर आपण नवरात्रामध्ये मंगल कलशाची देखील स्थापना करणार आहे. तर तुम्ही मंगल कलश देखील त्या चौरंगावर ठेवू शकता. तुम्हाला जर ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवला तरी चालेल. मंगल कलश तुम्ही देवघरात देखील ठेवू शकता. नंतर त्याच पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला दिवा लावायचा आहे. आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे आणि हा दिवा कोणता असावा? तर हा दिवा आपण दगडी घेऊ शकतो किंवा लोखंडी घेऊ शकतो किंवा पितळेचा दिवा देखील घेऊ शकतो. तुमच्याकडे जो दिवा असेल तो तुम्ही लावू शकता. नवरात्रामध्ये शक्यतो दगडाचा दिवा अखंड दिवा म्हणून लावला जातो, परंतु तुमच्याकडे जर दुसरा दिवा लावण्याची पद्धत असेल तर तुम्ही तो दिवा लावू शकता. दिवा लावण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले चौरंगावर ज्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे त्या ठिकाणी तांदळाने अष्टदल कमल काढून घ्यायचे आहे. जर तुम्हाला अष्टदल कमल काढता येत नसेल तर तुम्ही स्वस्तिक किंवा कोणतेही शुभचिन्ह तांदळाने किंवा कुंकवाने काढू शकता.
ते काढल्यानंतर त्या कमलावर किंवा स्वस्तिकावर आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा हा डायरेक्ट जमिनीला स्पर्श करून ठेवायचा नाही. आपल्याला दिवा हा चौरंगावर किंवा पाटावरच ठेवायचा आहे. आणि दिव्याखाली तुम्ही छोटी प्लेट किंवा ताट ठेवू शकता, जेणेकरून जे तेल निथळून येणार आहे ते त्या ताटात किंवा प्लेटमध्ये जमा होईल. दिवा लावताना आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहे. दोन वाती एकत्र करूनच मग दिवा लावायचा आहे. दिव्याच्या वातीची लांबी ही आपल्या हाताच्या उंचीपेक्षा जास्त असावी, म्हणजेच आपल्याला सव्वा हात वात घ्यायची आहे आणि तिचा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला तिळाचे तेल आणणे शक्य झाले नाही तर तुम्ही दुसऱ्या तेलाचा वापर करू शकता. हा दिवा आपल्याला आपल्या देवीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर लावायचा आहे. जर तुम्ही नवीन दिवा विकत घेतलेला असेल तर दिवा लावण्याआधी सर्वात पहिले दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग दिवा लावायचा आहे. आणि जर तुम्ही जुनाच दिवा लावणार असाल तरी देखील दिवा लावण्याआधी तुम्हाला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग दिवा लावायचा आहे. नवरात्रामध्ये तुम्ही जर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणार असाल तर तो ग्रंथ देखील आपण या चौरंगावर ठेवू शकतो. तो ग्रंथ देखील तुम्ही या चौरंगावर ठेवू शकता किंवा पाटावर ठेवू शकता. आणि आपल्याला दुर्गा सप्तशती हा ग्रंथ घटस्थापनेसमोर किंवा आपण जेथे अखंड दिवा लावला आहे तेथेच वाचायचा आहे, त्यामुळे वाचण्यासाठी सोयीस्कर पडेल. अशा प्रकारे तुम्ही अखंड दिव्याची मांडणी करू शकता आणि फक्त अखंड दिवा लावणार असाल तर ही सर्व देवांची अशा प्रकारे मांडणी करू शकता. आता दिव्याला जर काजळी आली असेल तर ती कशी काढावी, तर त्यासाठी एक दुसरा दिवा घ्यायचा आहे आणि आपण जो अखंड दिवा लावला आहे त्या दिव्यापासून तो दुसरा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि अखंड दिव्याची संपूर्ण काजळी काढून घेतल्यानंतर, त्याची वात स्वच्छ करून घेतल्यानंतर आणि दिवा संपूर्ण स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला जो आपण दिवा प्रज्वलित केलेला होता त्या दिव्यापासून पुन्हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे आपण दिवा प्रज्वलित केला आणि काजळी काढून घेतली तर आपला अखंड दिवा हा विझणार नाही आणि आपला दिवा विझला नाही असेही होणार नाही. आपला दिवा कायम त्याच ज्योतीने प्रज्वलित राहील. आता आपण जो अखंड दिवा लावला आहे त्याची दिशा कुठे असावी, तर आपल्या अखंड दिव्याची दिशा ही देवांकडे असावी. आपल्याला देवांकडेच त्या ज्योतीचे तोंड करून ठेवायचे आहे. बऱ्याच ठिकाणी वातीऐवजी कलावा वापरला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही वात किंवा कलावा वापरू शकता. परंतु बऱ्याचदा काय होते की कलावा हा पूर्ण प्युअर मिळत नाही, तो थोडासा मिक्स असतो आणि यामुळे कलाव्याची वात लवकर विझू शकते.
त्या तुलनेने कापसाची वात ही जास्त वेळ राहते. त्यामुळे जर तुम्ही कापूस वापरला तर दिवा विझण्याची शक्यता ही कमी असते. नवरात्रामध्ये अखंड दिवा का लावला जातो? तर नवरात्रामध्ये अखंड दिवा हा देवीच्या सेवेसाठी, पूजेसाठी लावला जातो. नवरात्रामध्ये देवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागरूक असते आणि दैवी लहरी ह्या खूप जास्त जागृत झालेल्या असतात. त्यामुळे जर आपण अखंड दिवा लावला तर आपल्या घरात त्या लहरी आकर्षित होण्याची खूप जास्त शक्यता असते आणि आपल्या घरात खूप पवित्र वातावरण निर्माण होते, घरात सुख येते, समृद्धी येते. त्यामुळे अखंड दिवा लावला जातो. आता अखंड दिवा हा कशाचा लावावा? तर अखंड दिवा तुम्ही दगडाचा लावू शकता किंवा लोखंडाचा लावू शकता किंवा तुमच्याकडे ज्या धातूचा दिवा लावला जातो त्या धातूचा तुम्ही दिवा लावू शकता. बऱ्याच ठिकाणी अखंड दिवा हा दगडाचा लावला जातो आणि दगडाच्या दिव्यामध्ये तेलही खूप जास्त प्रमाणात बसते आणि हा दिवा विझण्याची शक्यताही खूप कमी असते. त्यामुळे दगडाचा दिवा हा जास्त वापरला जातो. तुमच्याकडे ज्या प्रकारचा दिवा लावण्याची पद्धत असेल त्या प्रकारचा दिवा तुम्ही लावू शकता. जर तुमच्याकडे जुना दिवा असेल तर नवीन दिवा विकत घेण्याची काही गरज नाही, तुम्ही तोच दिवा लावू शकता. दिवा लावण्यासाठी आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे, कारण आपल्यावर जर शनी महाराजांची विकट दृष्टी असेल तर नवरात्रामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे त्यावर खूप जास्त परिणाम होऊन शनी महाराजांची कृपा आपल्यावर होऊ शकते आणि देवांच्या दिव्यासाठी तिळाच्या तेलाचाच वापर केला जातो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. जर तुम्हाला शक्य नाही झाले तर तुम्ही साध्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. दिवा लावल्यानंतर देखील आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि दिवा लावल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. तो तुम्हाला वरती फ्लॅशच होत असेल. हा मंत्र आपल्याला दिवा लावल्यानंतर देवीला आणि दिव्याला प्रार्थना करताना म्हणायचा आहे. आता आपण हा अखंड दिवा संपूर्ण नवरात्रामध्ये लावणार आहे आणि संपूर्ण नवरात्रामध्ये तो तसाच तेवत राहावा अशी आपली इच्छा असते. परंतु कधी अचानक असे होते की दिवा विझून जातो किंवा दिवा शांत होतो, तर तेव्हा घाबरून जायचे नाही. दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आणि देवीची, आई भगवतीची माफी मागायची आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करून घ्यायचा. बऱ्याचदा असे होते की आपण जी कापसाची वात लावलेली आहे तीही संपत येते, तेव्हा आपण त्या दिव्यापासून दुसरा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दुसरी वात तयार करून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि ज्या दिव्याने आपण दिवा प्रज्वलित केला होता त्याच दिव्याने पुन्हा अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिव्याची वात ही कोणत्या दिशेला करावी? तर आपल्याला दिव्याची वात ही देवांकडे करायची आहे, जिथे आपण आपल्या कुलदेवीचा फोटो ठेवलेला आहे किंवा मूर्ती ठेवलेली आहे.
तिकडे आपल्याला दिव्याची वात करायची आहे. आणि जर तुम्ही घटस्थापना केली असेल तर तुम्हाला दिव्याची वात ही घटाकडे करायची आहे. बऱ्याचदा आपण असा दिवा लावतो की ज्याची वात ही वरच्या दिशेने जाते. वरच्या दिशेने जाणारी वात ही डायरेक्ट देवाकडे पोहोचते. त्यामुळे वरच्या दिशेने वात जरी केलेली असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही. आपण दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे करत नाही, कारण ती यमाची दिशा असते. आपण जर उत्तरेकडे दिव्याची वात केली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि जर पश्चिमेकडे वात केली तर समाधान प्राप्ती होते आणि पूर्वेकडे वात केल्यावर सुखप्राप्ती होते. म्हणजेच आपण दक्षिण दिशा सोडून दुसऱ्या कोणत्याही दिशेला दिव्याची वात करू शकतो. आता अखंड दिवा हा कोठे ठेवावा? तर अखंड दिवा हा देवांच्या मधोमध ठेवू शकता किंवा डाव्या किंवा उजव्या बाजूला ठेवू शकता. देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे तुम्ही दिवा ठेवू शकता. आणि आपण जी चौरंगावर किंवा पाटावर देवांची मांडणी केलेली आहे, अखंड दिव्याची मांडणी केलेली आहे, तर चौरंगावर जास्त गर्दी होणार नाही आणि अखंड दिवा धक्का लागणार नाही किंवा त्याला खूप अशी कमी जागा राहील असे मांडणी करायची नाही आहे. जर अखंड दिव्यासाठी तुम्हाला जागा कमी पडत असेल तर तुम्ही पाटावर फक्त देवीचा फोटो आणि अखंड दिवा हेच ठेवू शकता. बाकीच्या वस्तू तुम्ही दुसऱ्या पाटावर ठेवू शकता. आता घटस्थापना किंवा अखंड दिवा कुठे लावावा? तर अखंड दिवा आपल्याला आपण जेथे घटस्थापना केली आहे तेथे लावायचा आहे किंवा जर घटस्थापना केली नसेल तर आपल्या देवघराजवळ जेथे आपले देव आहेत तेथे आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. दिवा विझू नये म्हणून तुम्ही तेथे दिव्यासाठी काही पडदा वगैरे लावू शकता, कारण जर तेथे सारखी माणसांची ये जा असेल तर त्यामुळेही दिवा विझू शकतो. त्यामुळे दिवा विझू नये म्हणून तुम्ही तिथे दिव्याभोवती काहीतरी सुरक्षित असे वस्तू ठेवू शकता. जेथे दिवा लावला आहे तेथे फॅन वगैरे लावू नये, खिडक्या उघडू नये, त्यामुळेही दिवा विझू शकतो. आणि घरात लहान मुले असतील तर त्यांच्याकडूनही दिवा विझू शकतो, तर त्यामुळे तुम्हाला ती काळजी घेणे गरजेचे आहे. नवरात्रात अखंड दिवा लावल्यानंतर तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातील इतर व्यक्तींना त्या दिव्याची काळजी घेण्यास तुम्ही सांगू शकता. जर सूतक वगैरे पडले तर तुमच्या शेजारी किंवा दुसरे कोणी असेल तर त्यांना तुम्ही त्या दिव्याची काळजी घेण्यासाठी सांगू शकता. परंतु नवरात्र पूर्ण होण्याआधीच तुम्ही दिवा उचलून ठेवू शकत नाही. जरी तुम्हाला सूतक किंवा काही अडचणी आल्या तरी तुम्ही इतर कोणाला सांगून दिव्याची सेवा करायला सांगू शकता. दिवा उचलून ठेवू नका. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे अखंड दिवा कधी लावायचा? तर तुम्ही जर फक्त अखंड दिवा लावणार असाल तर घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे त्या काळामध्ये तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आणि जर तुम्हाला घटस्थापना करायची असेल तर तुम्ही आधी घटस्थापनेची संपूर्ण मांडणी करून घ्या तोपर्यंत तुम्ही छोटा दिवा लावून ठेवा आणि घटस्थापनेची पूर्ण मांडणी झाल्यानंतर मग अखंड दिवा लावा. कारण घटस्थापनेची मांडणी करताना जर दिव्याला हात वगैरे लागला तर दिवा विझू शकतो. अशा प्रकारे तुम्ही अखंड दिवा लावू शकता. या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये अशा प्रकारे अखंड दिवा लावून तुम्ही आई भगवतीची, माता लक्ष्मीची सेवा करू शकता आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेऊ शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवरात्रीबद्दल असेच महत्त्वाचे video आहेत. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अंबा माता की जय.